नमस्कार मित्र हो, प्रशासनामधील घोटाळ्यांविरोधात आवाज उठवणाऱ्या महाराष्ट्रातील पहिल्या आणि एकमेव यूट्यूब चॅनल स्कॅम्स अँड रिॲलिटीमध्ये आपले स्वागत आहे. तुम्हाला जर या घोटाळ्यांसंदर्भात नियमित माहिती हवी असल्यास व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब बटन दिले आहे ते दाबा, ते लाल रंगाचे, त्याच्या बाजूला घंटीचं बटन आहे ते दाबा आणि ऑलवर दाबा. व्हिडिओ संदर्भात तुमचं जर काही म्हणणं असेल तर कमेंटमध्ये काही लिहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक अवश्य करा. आजचा विषय आहे असा एक प्रकार Solapur जिल्ह्यामध्ये उघडकीस आलेला आहे की ज्या विद्यार्थ्यांनी 2016मध्ये D.Ed उत्तीर्ण केलं त्यांना 2014मध्येच एका संस्थेवर नियुक्ती देऊन टाकली. वास्तविक D.Ed B.Ed या व्यावसायिक पदव्या असतात, ते पूर्ण केल्यानंतर परीक्षा अधीन कालावधी पूर्ण केल्यानंतर नोकऱ्या दिल्या गेल्या पाहिजेत असा नियम असतो. आता शिक्षक पात्रता परीक्षा, अभियोग्यता परीक्षा सर्व द्याव्या लागतात तेव्हा नेमणुका होतात. पण 2014मध्ये शिक्षक पात्रता परीक्षा होती, पण या लोकांना 2014मध्ये नियुक्त्या दिल्या आणि 2016मध्ये ते D.Ed उत्तीर्ण झाले. नक्की हा प्रकार काय होता? म्हणजे खाजगी शिक्षण संस्था चालक किती मोठ्या प्रमाणावर घोटाळे करतात हे या उदाहरणातून आपल्याला दिसून येतं. आणि या संदर्भात शालार्थ IDच्या प्रस्तावात गंभीर चुका निदर्शनास आल्या होत्या. कुठल्या कुठल्या शाळांच्या आल्या, कशा आल्या, कुठल्या शाळेत काय त्रुटी होत्या ते आपण आज सविस्तर बघणार आहोत. जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर आता लगेच लाईक करा, म्हणजे आपण पुढे माहिती देण्याकडे वळूया. लगेच लाईक करा बरं सर्वांनी, व्हिडिओ जे जे पाहतायत त्यांनी आधी लाईक करा. तर Solapur शहरातील एका शाळेने 16 जून 2014मध्ये D.Ed पूर्ण केलेल्या सहशिक्षकाची नेमणूक केली होती. पण धक्कादायक बाब म्हणजे त्या शिक्षकाचे D.Ed 2 जून 2016मध्ये पूर्ण झाले आहे. त्यामुळे त्या शिक्षकाने पूर्वी जोडलेले प्रमाणपत्र चुकीचे की बरोबर याचा शोध शिक्षणाधिकारी घेणार का असा प्रश्न उपस्थित होतो. आता शिक्षणाधिकारी म्हणजे कोण? तीच आपण जे नेहमीची भ्रष्ट आपण ज्याला म्हणतो, जिने भटक्या विमुक्तांच्या जागा कमी करत करत नेल्या आणि प्रताप रुपनवर सोबत कार्यालयात चौकशी समिती जर गेली ना कार्यालयामध्ये, या शिक्षण कार्यालयामध्ये, ती साहेबांना फोन करते, याला विचारते त्याला विचारते, म्हणून कार्यालय मोकळं सोडून पळून जाते ती बाई. तर आणि चौकशी समितीच्या सदस्यांना 2-2 दिवस बसून ठेवते वेटिंगला, कागदपत्र देत नाही. तीच ही अंधारेबाई, तीच शिक्षणाधिकारी या प्रकरणात किती लक्ष घालणार आहे किंवा घातलं काय कसं ते मात्र बघावं लागणार आहे. तिथे स्थानिक उमेदवारांनी त्या गोष्टी बघाव्यात. माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी शिक्षण उपसंचालकांकडे पाठवलेल्या शालार्थ IDच्या 191 प्रस्तावात त्रुटी काढल्या होत्या. पाचवी म्हणजे माध्यमिक शिक्षणाधिकारी जी होती ना ही बाई, म्हणजे हे जे कोणी शिक्षणाधिकारी असतील ते, त्यांनी त्रुटी न तपासताच प्रस्ताव शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडे पाठवून दिले. त्यांनी त्रुटी पाहिल्याच नाहीत, सरळ पाठवल्या. तुम्ही करत बसा, त्रुटी काढा, काय करा तुम्ही करा, मी तर भ्रष्टाचार करून मोकळे होते. म्हणजे शिक्षणाधिकारी हेच नाही, प्रत्येक जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी मागासवर्गीय कक्षाचे मी एका व्हिडिओमध्ये तर सविस्तर माहिती दिलेली आहे की मागासवर्गीय कक्षामध्ये काय प्रकार चालतात आणि त्यांनी काही सह्या करून कसे घोटाळे केले म्हणून. ते व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही, आपल्याकडे सर्व प्रकारचे व्हिडिओ असतात, ते तुम्ही शोधत जा. चॅनलमध्ये कुठल्या विषयाची माहिती पाहिजे असेल ना ते तुम्ही शोधा आणि तो व्हिडिओ बघा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. हा व्हिडिओही बघत असाल अर्ध्यामध्ये सोडू नका, नाहीतर माहिती मिळणार नाही. प्रत्येक व्हिडिओ जर माझा तुम्हाला बोर जरी वाटत असला तरी तुम्हाला या भ्रष्टाचाराची माहिती हवी असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा, तर पूर्ण कळेल. नाहीतर अर्धा अपूर्ण बघून घेतलं आणि त्याच्यावर तुमचे विचार बनवत असला, तुमचं मत बनत असेल तर ते चुकीचं आहे. कुठल्याही गोष्टीची अपूर्ण माहिती घेऊ नये माणसाने, नाहीतर गैरसमज निर्माण होतात आणि त्याच्यातून वाद पण निर्माण होतात पुढे. तर या शिक्षणाधिकाऱ्यांनी प्रस्ताव पाठवून दिले त्रुटी न काढता, शिक्षण उपसंचालकांकडे ते गेले आणि 5वी ते 8वीच्या वर्गावर शिक्षक नेमताना 21 मार्च 2019 पूर्वी त्याच उमेदवारांनी TET उत्तीर्ण होणे अपेक्षित आहे. पण हा नियम माहीत असतानाही अनेक शाळांनी TET उत्तीर्ण नसलेल्यांचे प्रस्ताव सादर केले होते. बघा, 31 मार्च 2019 पूर्वी त्या उमेदवाराने TET परीक्षा, शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असेल तर तो शिक्षक म्हणून त्याला घेतलं पाहिजे. आता दुसरीकडे आमच्यासारखे असे अनेक उमेदवार आहेत की 2013मध्ये 14मध्ये शिक्षक पात्रताही परीक्षाही पूर्ण केल्या, चांगले गुणही तिथं मिळवले, D.Ed B.Ed पूर्ण केलं, तरी नोकऱ्या नाही आहेत. आणि हे भ्रष्टाचारी संस्था चालक अशा लोकांना नोकऱ्यांवर घेतात की ज्यांचं D.Ed B.Ed पूर्ण नाही, ज्यांच्याकडे TET शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये चांगले गुण नाहीत, ते उत्तीर्ण नाहीत, जे अभियोग्यता परीक्षा जे देत नाहीत, अशा लोकांना शिक्षक म्हणून घेऊन टाकलं. आणि दुसरीकडे जे गोरगरिबांचे मुलं असतील ते सर्व पात्रता पूर्ण करत सुद्धा बेरोजगार आहेत. मग हा नियम माहीत असूनही त्यांनी TET उत्तीर्ण नसलेल्यांचे प्रस्ताव सादर केले. कोणी? शिक्षण अधिकाऱ्यांनी, Solapur ची शिक्षण अधिकाऱ्यांनी. दुसरीकडे मंजूर पदापेक्षा जास्त उमेदवारांचे प्रस्ताव देखील पाठवल्याची बाब पडताळणीमध्ये समोर आली आहे. शिक्षण उपसंचालक कार्यालयात ते चांगले होते तिथले कर्मचारी, त्यांनी ही बाब त्यांच्या निदर्शनास आली.
म्हणजे जेवढे मंजूर पद आहेत तेवढेच प्रस्ताव गेले पाहिजेत ना. 10 पदं मंजूर असतील तुम्ही 100 लोकांचे प्रस्ताव पाठवतायत. तो शिक्षणाधिकारी आहे की आंधळी, जाऊ द्या, चुकीचे शब्द येतात तोंडातून. असं कसं शिक्षणाधिकारी Solapur जिल्ह्याला मिळाला की जो बिंदू नामावली घोटाळे सर्रास करते, कोणासोबत तरी चौकशी समितीच्या कार्यालयात बसते, चौकशी समितीचे सदस्य कागदपत्र मागण्यासाठी आणि शिक्षणाधिकारी पळून जातात इकडे तिकडे. म्हणजे असे आहेत Solapur जिल्ह्यामध्ये काय काय घोटाळे होतात. आणि Solapur चे लोक तरी सुशिक्षित असल्यामुळे तिथं तरी निघतो, इतर जिल्ह्यांमध्ये हा प्रकार होतो पण त्या जिल्ह्यातील लोक लक्ष देत नाही या घोटाळ्यांकडे, म्हणून ते बाहेर पडत नाहीत, एवढाच आहे फरक. Solapur च्या लोकांना खरंच मानावं लागेल तिथल्या पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांना की ते काही काही ना काही हे घोटाळे काढण्यासाठी करत असतात. एका संस्थेने सहशिक्षक नेमणुकीसंदर्भात 30 जुलै 2013 रोजी स्थानिक वृत्तपत्रात जाहिरात दिली होती. मात्र त्याची नेमणूक 2 जुलै 2012 मध्येच केल्याची बाब उघड झाली आहे. अरे बापरे, म्हणजे 30 जुलै 2013ला जाहिरात देतात की आमच्याकडे शिक्षक भरायचे आहेत, तुम्ही या मुलाखतीला. आणि एक शिक्षकाची नेमणूक कधी केली जाते? 2 जुलै 2012 मध्येच. काहींनी खुल्या प्रवर्गाच्या जागा क्षमतेपेक्षा जास्त भरल्या आहेत. गंभीर स्वरूपाच्या त्रुटीबाबत संबंधित संस्थांवर काय कारवाई होणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. तर हे खूप मोठे मोठे घोटाळे असतात. आता कुठल्या कुठल्या शाळांच्या प्रस्तावांमध्ये त्रुटी आहेत ते आपण आता बघूया. सांगोल्याची शाळा आहे बलवडी कन्या प्रशाळा, सांगोला विद्या मंदिर, सांगोला. उत्तर Solapur GB Gholke विद्यालय नान्नज आणि महात्मा फुले हायस्कूल मार्डी. बार्शीमध्ये जय हनुमान प्रशाला झरेगाव, काही चांगदेव लक्ष्मण घोळके विद्यालय मालेगाव, चांगदेव पाटील माध्यमिक विद्यालय दहिटणे, काही शहाजीराव काकडे प्रशाला ढोराळे. Solapur मध्ये राजेश्वरी माध्यमिक प्रशाला, ज्ञानसंपदा प्रशाला, श्री वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य हायस्कूल भवानीपेठ Solapur व बोरामणी, श्री दत्त प्रशाला, श्रीमती नरसम्मा बंडा प्रशाला, कै Ramagondappa Kenganalkar high school, ideal Urdu Vidyalaya, Shri Veertapasvi Channaveer high school Akkalkot road, Alhaj AD Shaikh Urdu high school, कै मातोश्री मलकव्वा हनुमंतम्मा बिराजदार पाटील प्रशाला, रोशन प्रशाला, राजश्री शाहू माध्यमिक विद्यालय विडी घरकुल. मंगळवेढ्यामध्ये कै श्रीपतराव माने विद्यालय लवंगी, MP Mansingka Vidyalaya Soddi, Vidyaniketan Vidyalaya Jalihal, माळशिरसमध्ये चंद्रकांत घुगरदरे प्रशाला नातेपुते, कन्या प्रशाला व विवेकानंद ज्युनियर कॉलेज. दक्षिण Solapur मध्ये गणेश रामचंद्र चितळे प्रशाला बारणूर, श्री पंचाक्षरी विद्या मंदिर माळकवठे, यशवंत विद्यालय औराद, श्री सिद्धाराम म्हेत्रे प्रशाला कुंभारी, लोकसेवा महाविद्यालय Mandrup, new English school Doddi, कै कोंडीबा इंगळे हायस्कूल कर्जाळ. अक्कलकोटमध्ये अनंत चैतन्य प्रशाला हन्नूर, बणजोळ प्रशाला, श्री काशी विश्वेश्वर प्रशाला जेऊर, मंगरुळे प्रशाला. पंढरपूरमध्ये विद्या विकास मंदिर व कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक कनिष्ठ महाविद्यालय उंबरेपागे, अण्णासाहेब पाटील विद्यालय तिसंगी, विद्या विकास प्रशाला टाकळी लक्ष्मी, श्री दत्त विद्या मंदिर यवती, मातोश्री रुक्मिणी गंगाराम होळकर विद्यालय होळे, श्री पटवर्धन कुरोली प्रशाला, डॉक्टर पतंगरावजी कदम विद्यालय पळशी, राजनंदिनी विद्यालय कौठाळी, बोहाळी विद्यालय, स्व धीरूभाई अंबानी विद्यालय शेगाव. करमाळामध्ये त्रिमूर्ती विद्यालय व रामराजे कोकाटे ज्युनियर कॉलेज टाकळी, शरदचंद्रजी पवार विद्यालय वाशिंबे, दिगंबरराव बागल विद्यालय सावळी, श्री जगदंबा विद्यालय वाफळे, संघमित्रा माध्यमिक विद्यालय कुर्डुवाडी, विनायकराव पाटील विद्यालय भोसरे. मोहोळमध्ये शिवाजीराव शिंदे प्रशाला इंचगाव, कै शंकरराव बाजीराव पाटील विद्यालय अनगर. माढामध्ये प्रबोधनकार ठाकरे विद्यालय कव्हे, विमलेश्वर विद्यालय बेंबळे, पूज्य सुगंधाताई पाटील विद्यालय चिंचोली, पालवण माध्यमिक विद्यालय, मा बबनरावजी शिंदे विद्यालय अकोले खुर्द. म्हणजे एवढ्या शाळांच्या प्रस्तावांमध्ये गंभीर चुका आढळून आल्या. शिक्षण अधिकारी झोपेतच होते की भ्रष्टाचारी आहेत की ज्यांनी असं प्रस्ताव न तपासताच वरती पाठवून दिले? आधी यांनी खात्री करायला पाहिजे होती ना, प्रस्तावामध्ये पदं किती, त्यानुसार प्रस्ताव आले आहेत का, त्याच्यामध्ये काही त्रुटी आल्या आहेत का, बिंदू नामवलीचा घोटाळा काही झालेला आहे का? पण काहीच न तपासता या Solapur च्या शिक्षणाधिकाऱ्यांनी तसेच प्रस्ताव पाठवून दिले आणि या त्रुटी आल्या. कारण Solapur च्या शिक्षणाधिकाऱ्यांचं एक आपण म्हणू शकतो, गेल्या वर्षभरात भटक्या जमातीच्या जागा आधी ज्या जास्त होत्या त्या त्या बाईने कमी करत करत नेल्या. म्हणजे समजून घ्या, या बाईने इथंसुद्धा काय घोटाळा केला असेल का नाही. असे शिक्षणाधिकारी जर आपल्या प्रशासनाला लाभले, महाराष्ट्राला लाभले, तर काय तिथं न्यायाची अपेक्षा तरी कोणाकडे करावी?
ठीक आहे, आजचा विषय एवढाच आहे. तुमच्याकडे जर असे काही विषय असतील तर पाठवत चला, त्या संदर्भात आपण व्हिडिओ बनवत चलू. पण लाईक करा व्हिडिओला. ठीक आहे.